हडपसर येथील भाजप नेते आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचा फुरसुंगी फाटा येथे काल सकाळी पहाटेच्या सुमारास अपहरण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणाचा तपास सुरू असताना यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत सतीश वाघ यांचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. या घटनेवर आमदार योगेश टिळेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
पण हे नक्की की माझ्या एक कुटुंबावरती हा मोठा आघात झालेला आहे. मी, माझी आई, आम्ही सगळेजण, आमचा परिवार खूप मोठ्या धक्क्यामध्ये आहोत. परंतु पोलीस खूप चांगलं सहकार्य करतायत, सगळी यंत्रणा लागते आणि आशा आहे की लवकरच गुन्हेगारांवरती कडक कारवाई होईल आणि त्यांना शासन होईल.
या सगळ्या प्रक्रियेला जवळपास किंवा ही घटना घडायला जवळपास तीस तास उलटून गेलेत आता. तुम्ही आमदार आहात, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत आणि तरी सुद्धा तीस तासानंतर एका इतक्या मोठ्या घटनेचा लीड किंवा सुगावा पोलिसांना मिळत नाहीये, याच्यावरून सुद्धा आता टीका केली जाते. अधिवेशन सुरू आहे, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा हीच चर्चा जी आहे ती ऐकायला येते. तुमच्या पोलिसांशी बोलणं झाल्यावरती किती काळ साधारण या संदर्भात लीड मिळायला लागेल असं त्यांनी सांगितलं?
तर काही तासामध्येच पोलीस याच्या सुगावा लावतील आणि मला असं वाटतं की आमचं कुटुंब आता खूप दुःखामध्ये आहे. याचं कुठलंही राजकारण न करता शेवटी आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य नागरिक असेल, प्रत्येकाच्या कुटुंबाचा ज्यावेळेस त्याला अशा पद्धतीचा आघात होतो त्यावेळेस राजकारण न करता पोलिसांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता आहे. त्यांना सुद्धा तपासामध्ये आमचा परिवार सहकार्य करतोय आणि म्हणून कुठल्याही प्रकारची आमच्या पोलिसांबद्दल शंका नाही. पोलीस खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि लवकर शेवटी गुन्हेगार हा अनेक वेळा गुन्हा करत असताना तात्विक पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून ही शेवटी यंत्रणा आहे. तपास लावत असताना तो भक्कमपणे लागला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका पोलीस कायम घेत असतात आणि म्हणून मला खात्री आहे सरकार माझं चांगलं काम करतंय. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी राज्यातल्या सामान्य नागरिकावर जरी अन्याय अन्याय अत्याचार झाला तरी त्याला आधार देणारा तो एक नेतृत्व आहे. त्यामुळे माझा आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य कुटुंबातला एखादा घटक जरी गेला तरी सरकार तेवढ्याच सक्षमपणे काम करेल आणि पोलिसही आमचे पुणे पुणे पोलीसही त्याच पद्धतीनं संवेदनशीलपणे काम करतायत.
तुमच्याशी काही बोलणं त्यांचं झालंय का मुख्यमंत्र्यांचं या संदर्भामध्ये किंवा काही चर्चा?
माझ्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांची माझी चर्चा झालेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री दादा पवार साहेब असतील, हे सगळ्यांनी मला माझ्या कुटुंबाला या दुःखामध्ये सावरण्यासाठी माझं सांत्वन केलेलं आहे. त्यामुळे माझा पक्ष, माझा परिवार, माझा मतदारसंघ आमच्या